नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये Success study point. तर आजचा आपला असा विषय असणार आहे की चौथी आणि सातवीचे जे स्कॉलरशिप होणार आहेत, आपल्याला माहिती आहे पाचवी आणि आठवीचे आता ह्याच वर्षी आहेत आणि पुढच्या वर्षी ते कॅन्सल होऊन जाणार आहेत. त्याच जागी चौथी आणि सातवी या वर्गाला स्कॉलरशिप येणार आहे. तर स्कॉलरशिप नेमकं काय हे आपण सर्व काही व्यवस्थितरित्या जाणून घेतलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपला मुद्दा असणार आहे की जी स्कॉलरशिप परीक्षा आहे त्याचं पेपर पॅटर्न कसं असणार आहे सातवी व चौथीचं, तर त्याच्यात परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, तर व्यवस्थित इकडे लक्ष द्यायचं. त्याच्यात दोन पेपर तुम्हाला असणार आहेत. तर पहिला पेपर तुमचा असणार आहे प्रथम भाषा. आता प्रथम भाषा म्हणजे काय की ज्यांनी ज्यांनी आपल्याला जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी त्यांच्यासाठी इंग्लिश ही प्रथम भाषा आहे, जे मराठीमध्ये मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मराठी ही प्रथम भाषा आहे. प्रथम भाषाचे भाषाचे विषय प्रश्न असणारे पंचवीस आणि गुण असणार आहेत त्याला पन्नास. तसंच गणित, गणित म्हणजे मॅथ, मॅथचे विषय प्रश्न असणार आहेत पन्नास आणि त्याच्यात गुण असणार आहेत शंभर. टोटल नव्वद मिनिटाचा पेपर असणार आहे. एक तास तीस मिनिटं म्हणजे काय नव्वद मिनिटं, दीड तासाचा. पंच्याहत्तर प्रश्न येणार आहेत. किती मार्क्सला? एकशे पन्नास मार्क्सला पहिला पेपर असणार आहे. पंच्याहत्तर प्रश्न एकशे पन्नास मार्क्स, पहिला पेपर दीडशे मार्क्सला. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न तृतीय भाषा. आता तृतीय भाषा म्हणजे काय, जे मराठी मीडियमचे विद्यार्थी त्यांच्यासाठी इंग्लिश आणि जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी त्यांच्यासाठी मराठी. तर ती तृतीय भाषा पंचवीस मार्क्स, पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्सला. आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता मेंटल ॲबिलिटी ही किती पन्नास मार्क्स, पन्नास क्वेश्चन शंभर मार्क्सला. हा पण दीड तासाचा पेपर असणार आहे, नव्वद मिनिटाचा, पंच्याहत्तर क्वेश्चन एकशे पन्नास मार्क्सला. कळालं? तसे दोन पेपर तुमचे होणार आहेत. त्याचबरोबर आता इथे तुम्हाला पूर्ण टोटल पेपर होणार आहेत पहिला आणि दुसरं, म्हणजे टोटल तुम्हाला दीडशे पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दीडशे प्रश्न येणार आहेत तीनशे मार्क्सला. हे जाणून घ्यायचं. त्याच्यानंतर प्रश्नांची कठीण पातळी. आता सोप्या स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असणार आहेत, मध्यम स्वरूपाचे चाळीस टक्के आणि कठीण म्हणजे इझी तीस तीस पर्सेंट. म्हणजे समजा एक आपण जर तीनशेचे तीस पर्सेंट घेतले, तीनशेचे आपण तीस पर्सेंट म्हणजे नव्वद नव्वद एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे वीस. समजा एकशे ऐंशी प्रश्न, ऐंशी प्रश्न सोपे असणार आहेत, ऐंशी प्रश्न खूप अवघड असणार आहेत आणि एकशे वीस प्रश्न मध्यम असणार आहेत, जास्त अवघडही नाही जास्त सोपेही नाही. आता महत्वाचे उपयोग ते दोन्ही परीक्षांसाठी उत्तरांच्या चार पर्यायांपैकी एक पर्याय म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला असणार आहेत. बघा हे सगळ्या तुमचं पेपर पॅटर्न झालेलं आहे. याच्यातही काही अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कळवू शकता तुमच्या अडचणी, तुम्हाला कशावर नेक्स्ट व्हिडिओ हवा आहे. आणि याचबरोबर तुम्ही हे जर लेक्चर्स तुम्हाला हवे असतील तर संध्याकाळी सात वाजता लाईव्ह लेक्चर सुरू केलेले आहेत स्कॉलरशिपचे, सर्वांनी व्यवस्थितरित्या बघायचे आहेत. आणि हाच पेपर पॅटर्न आठवी आणि पाचवीलाही फॉलो होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि तुमच्याही मित्रांना फॉरवर्ड करायला नक्की विसरू नका.